शनिवार पासून घाटनांद्रेत श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेस प्रारंभ. शनिवार दिनांक 3 जानेवारी पासून घाटनांद्रे, तालुका कवठे महांकाळ येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेस प्रारंभ होणार असून यात्रेनिमित्ताने विविध प्रकारच्या धार्मिक, सांस्कृतिक व कुस्तीच्या मैदानाचं आयोजन केलं असून याचा लाभ तमाम भाविक भक्तांनी, कुस्ती शौकीनांनी व व्यापारी वर्गाने घ्यावा असं आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले. शनिवार दिनांक 3 जानेवारी रोजी देवीची बोनी असून सदर दिवशी सकाळी देवाची विधिवत पूजा अर्चा, अभिषेक व आरतीचा कार्यक्रम होणार आहे करण्यात. त्याचबरोबर सायंकाळी 6 वाजता महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त नटसम्राट साधू आत्मा कासेगावकर यांचा लोकनाट्य तमाशाचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. रविवार दिनांक 4 जानेवारी हा या यात्रेचा मुख्य दिवस असून सदर दिवशी सकाळी 9 वाजता खाडेंच्या कुंडापासनं विधिवतपणे श्री यलम्मा देवीच्या पालखी मिरवणुकीत सुरुवात होणार असून सदर पालखीस घरोघरी जाऊन मानाचा आहेर घेत देवीच्या मंदिर भेटीस जाऊन नंतर किचासाठी किचाच्या मैदानाकडे जाणार आहे. त्या ठिकाणी किचाचा धार्मिक कार्यक्रम होणार आहे. याच दिवशी सकाळी 9 वाजता पुन्हा साधू आत्मा कासेगावकर यांचा पुन्हा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम होणार आहे. तर दुपारी 2 वाजता भव्य दिव्य कुस्ती मैदान होणार असून या मैदानात अनेक लहान मोठ्या चटकदार कुस्त्या होणार आहेत. तर सोमवार दिनांक 5 रोजी वैभव म्युझिकल नाईट कोल्हापूर यांचा ऑर्केस्ट्राचा बहारदार कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती यात्रा कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. तर याचा लाभ तमाम भाविक भक्त, कुस्तीप्रेमी, पाळणेवाले, खेळणीवाले, मिठाईवाले व व्यापारी वर्गांनी घ्यावा असं आवाहनही करण्यात आले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.